Audio Jungle. Audio Jungle.
विद्यार्थ्यांना करण्यात आले पदव्यांचे वितरण. मुकुल वासनिक अध्यापक व विधी महाविद्यालयात पार पडला पदवी वितरण सोहळा. विदर्भ युवक संस्था बुलढाणाद्वारा संचलित स्थानिक महात्मा गांधी अध्यापक महाविद्यालय बुलढाणा व मुकुल वासनिक विधी महाविद्यालय बुलढाणा येथे पदवी वितरण समारंभ एकतीस मार्च दोन हजार चोवीसला पार पडला. संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष आंबेकर, सचिव प्राध्यापिका मीनल आंबेकर, संचालक ॲडव्होकेट दत्तात्रय चव्हाण, श्रीमती सुरेखा सावळे, महात्मा गांधी अध्यापक महाविद्यालयाच्या प्राचार्या सुरेखा इंगळे, मुकुल वासनिक विधी महाविद्यालयाच्या प्राध्यापक प्राचार्या शिल्पा ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा पदवी वितरण सोहळा संपन्न झाला. शैक्षणिक सत्र दोन हजार बावीस ते तेवीस मधील पदवी अभ्यासक्रम उत्तीर्ण विद्यार्थ्यांना संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती यांनी यावर्षी दिलेल्या पदव्यांचे वितरण याप्रसंगी करण्यात आले आहे. तसेच प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पदवी प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मंचावरील प्राध्यापक डॉक्टर संतोष आंबेकर, ॲडव्होकेट चव्हाण, सौ आंबेकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. तसेच मृणाल सावळे, प्रशांत हिंगे, रईसोद्दीन काजी, सुजाता डोंगरदिवे यांनीही आपले विचार मांडले.